पिंपरी चिंचवड शहरातील महापालिकेचा टीडीआर घोटाळा राज्यात चर्चेचा विषय झालाय. नागपूर हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला आणि खळबळ उडवून दिली. प्रकरण थेट आयुक्त शेखर सिंग यांच्या अंगलट येणार असे दिसल्याने महापालिका प्रशासनाची अक्षरशः पळापळ सुरू आहे. सर्व नियम कायदे धाब्यावर बसवून केवळ विकासकाचे उखळ पांढरे करण्यासाठीच महापालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या दबावाखाली काम करत होते, असेही आता समोर येत आहे. माध्यमांतून हे प्रकरण ठळक स्वरूपात आल्याने तो मी नव्हेच असा पावित्रा प्रशासन घेत आहे. माहिती अधिकार कायद्यात सर्व करार, आराखडे, नकाशे अनेकांनी मागवून घेतल्याने महापालिका आयुक्त शेखर सिंग यांची सारवासारव सुरू आहे. कुठेही चूक नाही, सर्व नियमानुसारच आहे वगैरे वगैरे माध्यमांना सांगून आपले पाप झाकण्याचा आटापिटा करत आहे. दरम्यान हा महाघोटाळा घडला कसा याची सविस्तर माहिती आता प्रकाशात आली आहे. मुळात मोबदला देताना बांधकामाचा शासकीय दर हा 26,620 रुपये प्रति चौरस मीटर असा असताना तो तब्बल 65,069 रुपये प्रमाणे दाखवल्यानेच विकासकाची 1,500 कोटींची लॉटरी लागल्याचे समोर आले आहे. महापालिकेची 5-7 ठिकाणी अशाच पद्धतीने समावेशक आरक्षणाखाली म्हणजेच एकोमोडेशन रिझर्वेशन अंतर्गत बांधकामे सुरू आहेत. सर्व प्रकरणांत मोबदला देताना 26,620 रुपये प्रति चौरस मीटर दरानुसार देणे बंधनकारक असताना नियमांचा विपर्यास करून या आरक्षणाबाबत 65,069 रुपये प्रति चौरस मीटर दर का काढण्यात आला याचा खुलासा होत नसल्याने प्रशासन संशयाच्या जाळ्यात अडकलं आहे. मोबदला देताना शासकीय रेडी रेकनरनुसार बांधकामाचा दर 26,620 रुपये प्रति चौरस मीटर असताना तो 65,069 रुपये प्रति चौरस मीटर का दाखवला? अवघ्या 2 दिवसात टीडीआर का दिली? बस डेपो आरक्षण असलेल्या भूखंडावर 21 मजली व्यापार संकुल बांधणे किती संयुक्त आहे? फुटकळ निर्णयांच्या बातम्यांची प्रेस नोट देणाऱ्या आयुक्तांनी इतक्या मोठ्या प्रकल्पाबाबत गोपनीयता का ठेवली, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. संशयाचे धुके आता अधिक गडद होत चालले आहे, म्हणून महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांची अक्षरशः तंतरली आहे. खरोखर चौकशी झालीच तर कोणाकोणाला घरी जायला लागेल याची चर्चा रंगली आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी थेट विधानसभेत या घोटाळ्याचा भंडाफोड केल्याने सर्व राजकीय पक्षांचे नेते आता प्रशासनाच्या मागे हात धुवून लागलेत. तुर्तास मुळात हा एकूण 2,500 कोटींचा घोटाळा झालाच कसा ते एकदा सोप्या भाषेत समजून घेऊ.
Wakad येथील PMP depot आणि ट्रक टर्मिनसच्या आरक्षणाबाबतचा हा निर्णय आहे. दोन्ही आरक्षणांचे मिळून इथे 87,318.75 चौरस मीटर बांधकाम अपेक्षित आहे. जागा मालकाला रोख रक्कम न देता TDRचा मोबदला देणार. 21 मजली इमारत महापालिकेला मिळणार आहे. अशा प्रकरणात TDR किती द्यायचा याचे नियम, निकष आणि फॉर्म्युला ठरलेला आहे. तिथेच तर खरी मेख आहे. जादाचा TDR विकासाला मिळावा यासाठी प्रशासनाने नियम निकष धाब्यावर बसवलेत. मुळात एम्युनिटी TDR मोबदला हा शासनाच्या रेडी रेकनर दरानुसार काढला जातो. त्यात प्रति चौरस मीटरनुसार शासनाचा बांधकाम खर्च भागिले जमिनीचा शासकीय दर गुणिले 2 हा फॉर्म्युला आहे. अशा पद्धतीने एक चौरस मीटरसाठी मोबदला द्यायचा असतो. वाकडच्या प्रकल्पात एकूण 87,318.75 चौरस मीटर बांधकाम आहे. रेडी रेकनर ASR नुसार 26,620 रुपये प्रति चौरस मीटर हा शासनाचा बांधकाम दर आहे, भागिले जमिनीचा रेडी रेकनर दर, ज्याला आपण शासकीय दर म्हणजे 16,380 रुपये प्रति चौरस मीटर आणि त्याला गुणिले 2 प्रमाणे 3.25 चौरस मीटर येतात. म्हणजेच एक चौरस मीटर बांधकामासाठी 3.25 चौरस मीटरचा एम्युनिटी TDR द्यायची तरतूद आहे. या प्रकरणात 87,318.75 बांधकाम क्षेत्र गुणिले 3.25 चौरस मीटर केले तर ते येतात 2,83,812.59 चौरस मीटर. रितसर नियमानुसार इतकाच TDR मोबदला दिला पाहिजे. मात्र विकासकाला जादा TDR देता यावा यासाठी शासकीय दरपत्रकात DSR नसलेल्या बहुतांश कामांचा त्यात समावेश केला आणि अव्वाच्या सव्वा बजेट वाढवले. नियमात बसत नसणाऱ्यात समावेश करण्यात आला. बांधकामाचा खर्च तिथेच वाढला आणि तो दाखवण्यात आला 65,069 रुपये प्रति चौरस मीटर. आता वाढीव खर्चानुसार तोच फॉर्म्युला वापरून TDRचा नेमका मोबदला किती मिळतो याचे गणित मांडले. जिथे रितसर 2,83,812.59 चौरस मीटर द्यायचे तिथे तब्बल 6,93,848 चौरस मीटर द्यावे लागणार आहेत. कारण बांधकामाच्या प्रति चौरस मीटरला 3.25 चौरस मीटर TDR द्यायचा, तिथे तो 7.95 प्रति चौरस मीटर द्यावा लागणार. 7.95 प्रमाणे गुणोत्तर काढले तर 87,318.75 चौरस मीटर बांधकामासाठी 6,93,848 चौरस मीटरचा TDR महापालिका देणार आहे. कुठे 2,83,812.59 चौरस मीटर आणि कुठे 6,93,848 चौरस मीटरचा TDR.
हाच फरक येतो तब्बल 4,10,035 चौरस मीटर. आजच्या बाजार मूल्यानुसार जादाच्या टीडीआरची किंमत होते तब्बल 1511 कोटी रुपये. थोडक्यात सांगायचे तर जागा मालक महापालिकेला संपूर्ण 21 मजली इमारत बांधून देणार आहे. त्यासाठीचा त्याचा शासकीय दराने टीडीआरचे मूल्य साधारणतः 464 कोटी रुपये. बाजारभावाच्या दरानुसार याच टीडीआरचे मूल्य सुमारे 1046 कोटी रुपयेपर्यंत जाते आणि वाढवलेल्या खर्चानुसार प्राप्त होणाऱ्या टीडीआरचे बाजारभावाच्या दरानुसार मूल्य हे 2557 कोटी रुपयेपर्यंत जातो. म्हणजेच विकासकाला तब्बल 1511 कोटी रुपयांचा जादा नफा मिळणार आहे. आता याला भ्रष्टाचार म्हणावा की नाही ते आयुक्त शेखर सिंग यांनी स्पष्ट करावे. विकासकावर ते इतके मेहरबान का झाले याचे उत्तर त्यांच्याकडूनच अपेक्षित आहे.